नमस्कार, मी Rinesh Ranjan. आज जरा वेगळा विषय आपल्या पुढे घेऊन आलो आहे. वाट विसरलेला देश. महत्त्वाच्या मुद्द्यांवर लोकांनी प्रश्न विचारू नये यासाठी देशाला गेल्या 10-11 वर्षात धर्मांध करण्याचं षडयंत्र सुरू आहे. अहो, देऊळ न पाहिलेले लोक अचानक देवळात जाऊ लागले. विज्ञान आणि संविधानाच्या सोबतीने डिग्री मिळवणारे सुशिक्षित सुंभ, अगदी शिकले सवरलेले सुंभ देखील प्रदीप मिश्राच्या सांगण्यावरून अचानक लोटाभर पाणी घेऊन देवळाच्या दिशेने धावू लागले आहेत. अहो, देव स्वच्छ असतो, त्याची आंघोळ घालण्याची आपली लायकी नव्हे. त्याची आंघोळ घालणाऱ्यांनी आधी स्वतःच्या अंतःकरणाला स्वच्छ धुवून काढायला पाहिजे. सुनेला त्रास देणारी सासू दिवसरात्र पारायण करते. सासूला वृद्धाश्रमात पाठवणारी सून पाश्चिमात्य वेश धारण करून भारतीय संस्कृतीच्या गप्पा हाणते. 100 रुपये लिटरचं पेट्रोल भरून मुद्दलात घाटा खाणारे अंधभक्तीच्या महामार्गाने भरधाव भरधाव पडताना दिसत आहेत. एवढंच नाही, वर्षभर वावरात माती उखरणाऱ्या शेतकऱ्याला कापसाच्या भावाची काळजी नाही, काहीही सोयर सुतक नाही, सोयाबीनच्या किमतीची त्याला सल नाही, कारण त्याला जय श्रीरामच्या घोषणेत सोयीस्करपणे अगदी गुंतवून ठेवण्यात आलेला आहे. शिवजयंतीला डीजेवर ताल धरणाऱ्यांना शिवाजी अजिबातही माहीत नाहीत. भीमजयंतीला तीच परिस्थिती निर्माण करणाऱ्यांना अजूनही खरे बाबासाहेब कळले का हो? तर वाटत नाही. समाज सुधारणा म्हणजे नेमकं काय? नेमकी कोणत्या कार्यक्रमांमधून विचार आत्मसात होत असतात याचं भान कुणालाही राहिलं नाही का हो? हा फार मोठा गहन प्रश्न आपल्या सर्वांच्या डोळ्यापुढे उभा आहे. शिवाजी महाराजांनी आमच्या हक्काचा महाराष्ट्र आम्हाला आयता दिला, रेडीमेड. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अंधार दूर करून प्रकाशाची वाट दाखवली. आणि हो, केवळ केवळ फक्त चौथा वर्ग शिकलेल्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी गावागावात पायपीट करून धर्माची खरी व्याख्या लोकांपुढे विशद केली. आणि एवढंच नाही तर एकही वर्ग न शिकलेल्या गाडगेबाबांनी शाळा आणि देऊळ यातला फरक समजावून सांगितला. अहो, हे सर्व महात्मे आज या देशाची झालेली दुर्गती बघत असतील तर त्यांना काय वाटत असेल? त्यांना हेच वाटत असेल की त्यांनी केलेल्या परिश्रमाचा त्यांना पश्चाताप होत असेल का? तर होय. देश रस्ता स्वतःच भरकटला आहे की त्याला कोणी आपल्या फायद्यासाठी सोयीस्करपणे चुकीच्या मार्गावर वळवलेले आहे? याचे योग्य उत्तर शोधणाऱ्यांनाच या सर्व महामानवांचे नाव घेण्याचा नैतिक अधिकार आहे का हो? तर होय.
तुम्हाला ठाऊक असेल, गडकरींचा आलिशान वाडा नव्या रूपात आला. बारामतीसारख्या ड्रायझोनमध्ये पवारांच्या विहिरीचे झरे ठोकळ झाले. ठाकरेंच्या व्यवसायातून 8 पिढ्यांची सोय झाली. बॅट बॉल माहीत नाही, अहो बॅट बॉल माहीत नाही, क्रिकेटचं मैदान माहीत नाही, बॅट बॉल माहीत नसणारा जय शहा कर्णधार विराट कोहली पुढे भाषण ठोकतो आणि त्यावर तेंडुलकरांच्या टाळ्या जेव्हा पडतात मग काय बघायचं. मग असेच कच्चे निंबू अत्यानंदाने अकाली पिकतात आणि पक्के निंबू ऐन तारुण्यात सुकतात. जो जिथे हवा तो तिथे नाही आणि जो तिथे नाही तो कुठेच नाही. अशा नकली रामराज्याची जाहिरात वाचून नाचणारे रामभक्त आहेत की अंधभक्त, याचं उत्तर नव्या रामायणात नक्की आपल्याला सापडेल. परंतु वाल्मिकीची भूमिका इथले पत्रकार निभावतील का हो की नाही, ही देखील शंकाच आहे. अंधेर नगरी आणि चौपट राजा, मरणाच्या दुःखात लग्नाची मजा, अशी गत आपली झाली आहे. तिफनीचा सवा ज्यांना समजत नाही, शेतीबद्दल काहीही माहीत नाही, ते नेते, ते लीडर्स शेतकऱ्यांना उपदेश देतात. मग काय, मग बैल पाळणारे शेतकरीच बैलासारखे मान हलवतात. दुसऱ्या क्षेत्रात जरा बघा काय सुरू आहे. गाण्याचा ग माहीत नसणारे स्टेजवरून गायला लागले आहेत आणि ज्याचा गाण्यासाठी जन्म झाला आहे तो प्रेक्षकांमध्ये हतबल होऊन टाळ्या वाजवतो आहे. जागा खुर्च्यांनी बदलवली की माणसांनी, या प्रश्नाचं उत्तर कुठेही सापडायला तयार नाही. अर्थात या देशात कुणाच्या खांद्यावर कुणाचं ओझं घेऊन कोण कुठे आणि कशासाठी चालला आहे नेमकं हेच समजायला मार्ग नाही. प्रत्येक जण अगदी पळत सुटला आहे, धावत सुटला आहे, अगदी पळत सुटला आहे, घामाने भिजला आहे आणि बुद्धीने थिजला आहे, पण अनिश्चित पत्त्यावर बेधुंद धावत सुटला आहे. लक्षात घ्या, नेमका चालला कुठे आहे तो ते त्याला स्वतःलाच माहिती नाही. अशा वाट विसरलेल्या देशाला पुन्हा वाट दाखवण्यासाठी आपले महात्मे पुन्हा येतील का हो, ही प्रतीक्षा आहे. नमस्कार.